महाराष्ट्रातील ठाणे शहरातून एक हृदयद्रावक घटना घडल्याचं समोर आलंय. आपल्या मुलाला थोडी जखम जरी झाली तरी त्याच्या वेदना आईला होतात असं म्हटलं जातं. ठाणे शहरातील दिवा परिसरात एका आईनं आपल्या साडेचार वर्षाच्या मुलीला अगदी गंभीर पद्धतीनं मारहाण केल्याची घटना घडली आहे. मुलगी फक्त जेवत नसल्यामुळे आईकडूनच तिला इतक्या वाईट प्रकारे मारहाण करण्यात आली आहे. या आईनं आपल्या निरागस मुलीला फक्त मारलंच नाही तर स्टीलच्या रॉडनं तिच्यावर वारही केले. दिवा शहरातील साबेगाव परिसरात ही हृदय पिळवटून टाकणारी घटना घडल्याचं समोर आले. आईकडून लहान मुलीला मारहाण होत असताना महिलेच्या मोठ्या मुलीनं आपल्या मोबाईलमध्ये त्याचा व्हिडिओ बनवला. आई मुलीला स्टीलच्या रॉडनं मारत असल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. इतकंच नव्हे तर त्यावेळी ती महिला आपल्या मुलीच्या नितंबांवर सुद्धा पाय ठेवताना दिसत आहे. हा व्हिडिओ समोर येताच घटनेचे गांभीर्य आणखीन वाढत असल्याचं समोर आले. दिवा पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळताच ते थेट घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर आरोपी महिलेला मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. या प्रकरणातील आरोपी महिलेचं नाव यशोदा ब्रह्म्या गोदीमटोले असल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर आरोपीचा जबाब नोंदवण्यात आलाय. तर पीडित मुलीच्या आजीनेच आपल्या सुनेविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली आहे.
अ, काल दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सुमारास अ, दिवा पोलीस चौकीतील पोलीस अंमलदार यांना एका दक्ष नागरिकांना फोन करून कळवलं की B R Nagar, B R Mhatre building, Sabegaon, Diva पूर्व या ठिकाणी एक महिला ही आपल्या चार वर्षाच्या मुलीला मारहाण करते म्हणून एक माहिती प्राप्त झाल्यानंतर आमचा स्टाफ तात्काळ घटनास्थळी पोहोचली आणि त्यांनी तिथं विचारणा केली. शे- शेजारचे लोक त्यांच्याकडे विचारणा केली असता एक महिला नामे यशोदा गुडी मिट्याला, अ, ती तिची लहान मुलगी, मुलीचं नाव तन्वी आहे, वय चार वर्ष, तिला मोठ्या चमच्याने मारहाण करत असल्याचं तिथं निष्पन्न झालं. त्यानंतर सदरबाबत चौकशी, परिपूर्ण चौकशी केली असता त्यामध्ये सदर मुली मुलगी ही तिच्या पहिल्या पतीपासून झालेलं अपत्य होतं आणि आता सध्या तिचा जो दुसरा नवरा आहे संजय देवेंद्र, तो सध्या बेंगलोर येथे नोकरीला आहे आणि त्याच्यापासून त्याला अगोदर पूर्वीच्या लग्नापासून झालेले चार मुलं, पाच मुली आहेत, ते चार मुलं सोबत राहिले आहेत. त्या मुलांनी देखील मारहाण करत असताना तिला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. सदरबाबत तिची जी मुलगी आहे, सावत्र मुलगी, जया नाव आहे, सतरा वय आहे, तिनं सदरबाबत व्हिडिओ काढून ठेवलेले आणि त्यांनी सदरचा व्हिडिओ तिची त्या बळीत मुलीची आजी जी अँटॉफिल येथे राहिला आहे तिला तो व्हिडिओ पाठवला. त्यानंतर ती आजी जया नाव जया गुडी मेटाला आणि राहायला सायन कोळीवाडा अँटॉप हिल, त्यांनी येऊन सदरबाबत पोलीस स्टेशनला काल तक्रार नोंदवली. त्या तक्रारीचा सविस्तर जबाब नोंद करून त्या जबाबावरून मुंब्रा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक अकरा साठ पब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक तसेच जे जे ॲक्ट पंच्याहत्तर या कलमांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गोपनीय श्री अनिल अनिल शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
सर, नेमकं आईने कशामुळे मारलं, काय निष्पन्न, काय सांगितलं का आईने, कशाला मारलं त्या मुलीला?
सदरच्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे आणि त्याच्याकडे अजून चौकशी अद्याप चालू आहे. त्याच्यातून नेमकी मारण्यामागचा उद्देश काय होता हे अजून निष्पन्न झालेलं नाही. निष्पन्न झाल्यानंतर तशी पुढील कार्यवाही करीत आहोत.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या वाहतूक प्रकल्पांपैकी एक असलेल्या कासरवडवली उड्डाणपूल प्रकल्पाचा पहिला टप्पा अखेर वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. आज दुपारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते या उड्डाणपुलाच्या डाव्या मार्गिकेचं लोकार्पण करण्यात आले. या उड्डाणपुलाच्या माध्यमातून ठाणे, मुंबई, नवी मुंबई, J N P T, Borivali, Vasai Virar आणि गुजरातकडे जाणाऱ्या अवजड वाहनांसाठी सुलभ आणि जलद कनेक्टिव्हिटी उपलब्ध झाली असल्याचं मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. तसंच वाशी ते ठाणे आणि नवी मुंबईच्या कार्यालयात जाणाऱ्या वाहनांसाठीही या भुयारी मार्गामुळे वाहतूक कोंडी कमी होईल. या पुलाच्या डाव्या मार्गिकेकडून तीनशे मिलीमीटर जाडीचा एम चाळीस ग्रेड सिमेंट कॉन्क्रीटचा थर टाकण्यात आला असून मध्यभागी भुयारी मार्गावर मॅट्रेसचा थर देण्यात आलाय. त्यामुळे पुलाची मजबूती अधिक वाढली आहे. या लोकार्पणाप्रसंगी सरनाईक यांनी लोकप्रतिनिधी म्हणून आपण कासरवडवली, गायमुख आणि घोडबंदर भागात उड्डाणपुलाची मागणी केली होती. तत्कालीन मुख्यमंत्री आणि एम एम आर डी एचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांनी त्यास त्वरित मंजुरी दिल्याचं सांगितलं. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असल्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लोकार्पण समारंभास उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र त्यांच्या सूचनेनुसार हा लोकार्पण सोहळा पार पडल्याचंही त्यांनी सांगितलं.
घोडबंदर मार्गावरील तीव्र वाहतूक भार लक्षात घेता उड्डाणपूल दोन टप्प्यांमध्ये बांधण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यात डावीकडील मार्गिका पूर्ण झाली असून ती वाहतुकीसाठी खुली करण्यात आली, तर दुसऱ्या टप्प्यात उजव्या मार्गिकेचं स्थापत्य काम पावसाळ्यानंतर सुरू करण्यात येणार असल्याचंही यावेळी जाहीर करण्यात आलं. या प्रकल्पामुळे घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडीत लक्षणीय घट होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे.
नागरी वस्ती फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्यावेळेस हे मेट्रोचं काम चालू होतं त्याच वेळेस मी पाच वर्षापूर्वी आदरणीय तत्कालीन पालकमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली होती की तो कुठल्याही परिस्थितीमध्ये वरनं मेट्रो जात असताना खालनं फ्लायओव्हर ब्रिज होणं गरजेचं आहे, कारण वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होईल. आणि त्यावेळेस एम एम आर डी एचा प्रमुखाला त्यांनी स्वतः माझ्या माध्यमातून पत्र दिलं होतं आणि त्या हे, हे आमचे सगळे फ्लायओव्हर मंजूर केले होते. आज त्याचा फायदा होतोय. फ्लायओव्हर ही कासारवडवलीच्या एका बाजूची लेन आज आम्ही चालू केलेली आहे. पुढल्या दोन ते तीन महिन्यामध्ये दुसरी लेन आम्ही चालू करू. त्यामुळे घोडबंदर रोडला जी वाहतूक कोंडी होते ते वाहतूक कोंडी कमी होण्यास फार मोठ्या प्रमाणात फरक पडणार आहे. आणि त्याचबरोबर जे सर्व्हिस रोड आम्ही ह्या घोडबंदर रोडला जॉईन करून घेतोय ते सर्व्हिस रोड जॉईन केल्यामुळे वाहतूक कोंडी जवळजवळ नव्वद टक्के ही ह्या घोडबंदर रोडची कमी होणार असल्याने मेट्रोचा मार्ग सुद्धा आता जवळजवळ निश्चित झालेला आहे. मेट्रोही लवकरात लवकर साधारण सहा ते आठ महिन्यामध्ये धावेल अशी आम्ही एम एम आर डीच्या माध्यमातून सगळ्या अधिकाऱ्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. परंतु हा ब्रिज मात्र घोडबंदर वासियांसाठी अतिशय चांगल्या प्रकारचा ब्रिज होईल, जेणेकरून वाहतूक कोंडी टाळता येईल.
दयनीय दिशा झालेली आहे रस्त्याची, सर्व्हिस रोडची.
एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना त्याचबरोबर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, कारण पूर्वी हा पी डब्ल्यू डीचा रस्ता होता, परंतु आता महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया चालू आहे. दोन अधिकाऱ्यां दोन खाती जी वेगवेगळी असल्या कारणानं त्यांच्यामध्ये समन्वय नव्हता, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मी स्वतः सुद्धा महापालिका आयुक्तांनी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की कुठल्याही प्रकारे हे खड्डे लवकरात लवकर बुजवा, कारण योग्य वाटत नाही. दर पावसाळा आला की खड्डे होत राहतात आणि आपण बुजवत राहतो, हो असं होता कामा नये. हा फ्लायओव्हर झाल्यानंतर आणि मेट्रोचं काम पूर्ण झाल्यानंतर उर्वरित जो घोडबंदरचा रस्ता आहे तो काँक्रिटीकरणाचा प्रस्ताव सुद्धा घेण्याचा आम्ही विचाराधीन आमच्या आहे आणि निश्चितपणे तो सुद्धा काँक्रीटचा झाल्यानंतर खड्ड्याचं विघ्न जे दरवर्षी येतं ते येणार नाही.
ठाणे शहरात पाण्याची टंचाई भासू लागल्यानंतर कळव्याचा पाणीसाठा ठाण्याला वळवण्यात आल्यानं कळव्यात मोठ्या प्रमाणात पाणी कपात केली जात आहे. याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार शहराध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्षा सुजाता घाक, नताशा आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली जोरदार मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलकांनी प्रभाग समिती कार्यालयासमोर मडके फोडून निषेध व्यक्त केला.
ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या सत्तावीस लाख इतकी आहे. शहरासाठी प्रतिदिन सहाशे सोळा दशलक्ष लिटर इतका पाण्याचा कोठा मंजूर आहे. प्रत्यक्षात शहराला दररोज पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा होतो. यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेतून दोनशे पन्नास दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून एकशे पस्तीस दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून एकशे पंधरा दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा करण्यात येतो. ठाणे महापालिका क्षेत्राचं गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरीकरण झाले. वाढत्या नागरीकरणाच्या तुलनेत शहरात पुरेसा पाणी पुरवठा होत असल्याचा दावा प्रशासन करत असलं तरी शहरात पाणी टंचाईची समस्या जाणवते. त्यातच कळव्याला होणारा पाणी पुरवठा आता ठाण्यात वळवण्यात आला असल्यानं कळवा, खारेगाव, विटावा आणि डोंगरीतील परिसरात सर्वसामान्य जनतेला दैनंदिन जीवनासाठी पुरेल एवढा सुद्धा पाणी ठाणे महानगरपालिकेतर्फे देण्यात येत नाही. तसंच जे पाणी सोडण्यात येत आहे ते गढूळ स्वरूपाचं आहे. पाण्याचा प्रश्न हा सर्वसामान्य जनतेला जीवन मरणाचा प्रश्न झालाय. त्यामुळे प्रशासनाला जागं करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं सांगण्यात आलं. या आंदोलकांनी रिकामी हंडे घेऊन पालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसंच प्रभाग समितीसमोर मडके फोडून निषेधही केला. यावेळी नताशा आव्हाड यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. एकीकडे ठाण्यात उड्डाणपुलांना रंगरूपमोठी करण्यात येत आहे, मात्र पाण्यासारखी मूलभूत गरज तर ठाणे महापालिकेला भागवता येत नसेल तर कसं होणार? ठाण्यात जास्तीत जास्त पाणी दिलं जात असेल आणि कळव्याला पाणी दिलं जात नसेल तर फक्त ठाण्यातच माणसं राहतात का, असा सवालही नताशा आव्हाड यांनी उपस्थित केलाय.
सत्ताधारी मशगूल आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस जे आहे कळव्यातील लोकांच्या महत्त्वाच्या पाण्याच्या प्रश्नावरती आज रस्त्यावर उतरले, काय सांगाल?
आज या ठिकाणी कोल्हापूरच्या जनतेपेक्षा आमच्या कळव्यामध्ये पाण्याची जी टंचाई आहे त्यावर आम्ही फोकस करतो आहे. आज गेले कित्येक वर्ष आव्हाड साहेब सांगत होते की आम्हाला डॅम द्या, धरण द्या, पण गेले कित्येक वर्ष ओरड करून सुद्धा एक महापालिकेने किंवा सत्ताधाऱ्यांनी याचा कधी विचार केला नाही. आज तो विचार करायला हवा. वाटल्यास काहीतरी स्कीम करून धरण कसं बांधता येईल, जसं आम्हाला मेट्रोचे पैसे लावतात न नवीन बांधकामाला, तसे तुम्ही धरणाचे पैसे लावा आणि पैसे वसूल करा आणि एक धरण तयार करा. लोकही एक शेअर्स भरून का काढून देऊ शकतात, पण पाण्यात जो पाण्याचा मूळ प्रॉब्लेम आहे तो आमचा हे जून मे मेमध्ये पाणी असताना जूनमध्ये पाणी का गायब झालं? कारण मे महिने मे महिन्यात फुल पाणी होतं, कारण जूनमध्ये जो आमचं पाणी आहे तो ठाण्याकडे वळवला गेलेला आहे. आमचं स्टेमचं जो पाणी आहे तो ठाण्याला पुरवठा आणि जो एम I D सीचे एकच टाकी आहे, त्या एका टाकीचा पाणी पुरवठा आमच्या कळव्या गावात किती होणार आहे? याचा विचार करून आयुक्तांनी करायला हवा आणि पाण्याचे नियोजन करायला पाहिजे. पाण्याचे नियोजन केले तर नक्कीच कळव्याला पाणी मिळेल असं माझी आशा आहे.